आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिला आपण तिच्या करिअरमधल्या एका यशस्वी चित्रपटासाठी ओळखतो. या अभिनेत्रीने आपल्या करिअरची सुरुवात एअर होस्टेस म्हणून केली होती. एका लोकप्रिय अभिनेत्रीची ती भाची होती. एअर होस्टेस असताना ती एका पायलटच्या प्रेमात पडली आणि तिनं लग्न केलं. पण एका विमान अपघातात तिच्या पतीचा मृत्यू झाला आणि ती विधवा झाली. यानंतर ही अभिनेत्री डिप्रेशनमध्ये गेली होती आणि तिनं आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. यावेळी तिच्या वडिलांनी तिला थांबवलं आणि समजावलं. यातून बाहेर पडण्यासाठी बराच वेळ गेला. त्यानंतर तिनं चित्रपटसृष्टीमध्ये पाऊल टाकलं आणि ती यशस्वी ठरली. 9 वर्षानंतर तिनं पुन्हा एकदा लग्न केलं. ही अभिनेत्री आहे vidya malvade. विद्याला आपण chak de india चित्रपटासाठी ओळखतो. या चित्रपटात ती शाहरुख खानसोबत झळकली होती. तुम्ही विद्याला ओळखलत का? कमेंटमध्ये आवर्जून सांगा. विद्याने काही हिंदी आणि मराठी चित्रपट केले आहेत. विद्या ही लोकप्रिय मराठमोळी अभिनेत्री स्मिता पाटीलची भाची आहे. विद्याचे लग्न अरविंद सिंग बग्गाशी झालं होतं, ज्यांचं 2000मध्ये विमान अपघातात निधन झालं. वयाच्या 27व्या वर्षी ती विधवा झाली आणि विद्याला हे जीवन नकोसं झालं. डिप्रेशनमुळे तिनं आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला, पण वडिलांनी समजूत घातल्यानंतर विद्यानं स्वतःला सावरलं. इंतहा चित्रपटातून तिनं अभिनय क्षेत्रात पाऊलही टाकलं. 2009मध्ये तिनं संजय दायमाशी लग्न केलं. आज विद्या 52 वर्षाची आहे. तर मग तुम्हाला चक दे इंडियामधली विद्याची भूमिका आठवत असेल तर कमेंटमध्ये आवर्जून सांगा की तिने कोणती भूमिका साकारली होती. आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.